Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
हो ताई, ताई थोडं
पार्सल पार्सल ती पण दाखवा.
हॅलो.
नाही होत ना.
काय साडी,
काय साडी,
काय साडी, काय काय पदर.
ते मुलाखतीच बोला आता, नको. सगळे सगळे मिळून बोला. एक एक मिनिट. एक एका टक्के सगळे.
2च मिनिट. एवढं जवळ नसते.
ए, थोडं मागे.
मागे या ना सगळे.
काय साडी, काय कलर.
परत एकदा वर वर मॅडम. मारला तो ना.
तूच आहे.
अजून एकदा.
आपण आत्ता मागच्या महिन्यामध्ये सगळ्यांनी बघितलेलं आहे आपल्या सर्व चॅनेलच्या माध्यमातून आमदार शहाजीबापू पाटील यांनी जे लोकांसमोर आणि मीडियासमोर सांगितलं, अगदी दिलखुलासपणे आणि निसंकोचपणे त्यांनी त्यांची व्यथा मांडली की मी एवढ्या वर्षात माझ्या बायकोला लुगडं घेऊ शकलो नाही. लुगडं म्हणजे साडी, ग्रामीण भागात लुगडं म्हणतात, तर साडी घेऊ शकलो नाहीत. हे जेव्हा ऐकलं तेव्हा सर्वसामान्य आमच्यासारख्या सगळ्या महिलांना अतिशय वाईट वाटलं, वेदना पोचली की एक पाटलीणबाई असून तिला लुगडं मिळू शकत नाही आणि मग ती पण आमची भगिनीच झाली. म्हणून आम्ही सगळ्यांनी काल कॉन्ट्रीब्युशन केलं सगळ्या महिलांनी आणि त्यांच्यासाठी आम्ही चांगलं सोलापुरी पाटलीणबाईला साजेल असं इरकल, रेशमी इरकलची साडी आम्ही त्यांच्यासाठी गिफ्ट घेतलेली आहे. आणि आजच घ्यायचं कारण काय तर आज माननीय माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्या बहिणीला अजितदादा पवारांतर्फे आम्ही गिफ्ट म्हणून ही साडी देत आहोत. आणि माझी विनंती आपल्या माध्यमांद्वारे की त्यांनी ती स्वीकारावी आणि आमचे अजितदादा पवार यांना भविष्यात मुख्यमंत्री होत म्हणून आशीर्वाद पण द्यावेत. कारण दादा 7 वेळेला आमदार झालेले आहेत, एक वेळेला खासदार झालेले आहेत आणि प्रशासनातला प्रदीर्घ अनुभव बघता त्यांच्यासारखा मुख्यमंत्री जर महाराष्ट्राला लाभला तर कामं 2 मिनिटात कामं उरकायला कोणाच्याही सामान्य माणसांची वेळ लागणार नाही. आत्ताही तुम्ही बघता की पहाटे 6 वाजता तो माणूस उठतो आणि रात्री 11 वाजेपर्यंत कायम जनतेमध्ये असतात. त्याच्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आमदारबाईंनी शुभेच्छा द्याव्यात अशी मी विनंती करते.
ते स्लोगन म्हणा नाही एकदा.
आता त्यांच्याच भाषेमध्ये आम्ही त्यांना साडी पाठवताना आम्ही सगळ्या महिला वतीने एक आपल्याला संदेश किंवा आमदार साहेबांना संदेश द्यायचा आहे. तर ही साडी आम्ही तुम्हाला दाखवत आहोत आणि आता आम्ही सगळ्या मिळून एक वाक्य म्हणणार आहोत. चला.
काय साडी,
काय कलर, काय पाकिट पाहिजे, नक्की शोभून दिसेल एकदम ओके.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.